सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउसहोल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar, Nashik.
Sony Gifts, Sony Gifts.
उपवास पर्वाचे भव्य समापन. तपोवन येथे भाविकांची मोठी गर्दी. 40 दिवस चाललेल्या उपवास पर्वाचे शनिवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी समापन झाले. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भगवान पूज्य झुलेलाल यांची सिंधी बांधवांचे हिंदू सिंधीचे रक्षण करावे म्हणून भक्तिभावे नदी किनारी उपवास ठेवत पूजा केल्यानंतर वरुण देव पूज्य झुलेलाल यांनी हिंदू सिंधी यांच्या रक्षणासाठी अवतार घेतले, अशी आख्यायिका प्रचलित आहे. तेव्हापासून सिंधी समाज बांधव 40 दिवस नियम पाळत उपवास करून भक्तिभावे प्रार्थना करतात. नाशिकला 1995 पासून ही परंपरा आजपर्यंत चालत आली आहे. तपोवन लिंक रोड येथील नाशिक सिंधी पंचायतीचे रामी भवन येथे 21 जुलैपासून चालिहा महोत्सवास सुरुवात झाली होती. चालिहा साहिब समापन शनिवारी भाविकांच्या उपस्थितीत संपन्न झाले. गेले 40 दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. 3 ऑगस्ट रोजी विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार, 10 ऑगस्ट रोजी रामकुंडावर गोदा आरती, 15 ऑगस्ट रोजी हिंगलाज माता दर्शन, 17 ऑगस्ट रोजी 108 बहिराणा साहिब पूजा, 24 ऑगस्ट रोजी कमलेश कपूर अँड पार्टी यांची सिंधी भक्तिगीत आदी कार्यक्रम झाले. शनिवारी सकाळपासून भाविकांनी रेलचेल केली होती. दुपारी 12 वाजता मटकी पूजा, 1 वाजता हवन, 4 वाजता बहिराणा साहिब पूजा आरती संपन्न झाल्यानंतर रामी भवन ते तपोवन भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत भगवान मोटवानी हे भगवान झुलेलाल यांच्या वेशभूषेत आरूढ होते. भाविकांनी डोक्यावर मटकी घेऊन नाचत गाजत मिरवणुकीत सहभाग घेतला. सिंधी भक्तिगीतांच्या तालावर भाविकांनी उपवास पर्वाचा आनंदोत्सव साजरा केला. तपोवन येथे नदीकिनारी आयो लाल झुलेलालच्या गजरात बहिराणा साहिब आणि मटकी विसर्जन करण्यात आले. आनंद उत्सव साजरा करताना भाविकांसाठी रात्री महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.
जय झूलेलाल. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आमच्या नाशिकमध्ये नाशिक सिंधी समाज आणि आमचे नाशिक सिंधी पंचायतमधील जे आमचे सिंधी बांधव आहेत, त्यांनी 21 जुलैपासून चालिया साहेब ठेवला होता. आता आज म्हणजेच 30 ऑगस्ट 2025ला आज 40 दिवस संपलेला आहेत. प्रत्येकाने कडक मेहनत करून, आमचे मेंबर जे आहेत, योगी दंडवानी आहेत, शंकर जयसिंगानी आहेत, अशोकदादा पंजाबी आहेत, इतर लोक आहेत, त्यांनी कडक मेहनत करून उपास ठेवलेले आहेत. परमेश्वराला खूप प्रार्थना केलेली आहे की जे काही त्यांचे सुखदुःख आहेत त्यांना त्याला निवारण व्हावं. आज आमचे समाजाच्या लेडीज लोकांनी, जेंट्स लोकांनी, पोरांनी, सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम केलेला आहे. आणि महत्त्वाचा म्हणजे हा जो कार्यक्रम होता, आमचे दोन व्यक्ती आहेत, आमचे सूरज महाराज स्वामी आहेत, आमचे ममता दिदी तोलानी आहेत, यांच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम सक्सेसफुल झाला नसता. आम्ही त्यांचा उपकार मानतो आहे. महत्त्वाचा आज मटकीचा कार्यक्रम झालेला आहे, बहिराणा साहेबांचा कार्यक्रम झालेला आहे. सगळे लोकांचा, आमच्या समाजच्या लोकांचा, सगळ्यांची मनाची इच्छा व्हावी आणि असेच कार्यक्रम दरवर्षी व्हावे अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
जय झूलेलाल. आमच्या सिंधी बांधवांचा फार जुना झुलेलाल यांचा 40 दिवसाचा उपवास असतो. या उपवासाच्या साठी गंगेवर बसून 40 दिवसापूर्वी मन्नत मारली होती, ती पूर्ण झाली. तेव्हापासून ही प्रथा चालू झालेली आहे आणि ही प्रथा नाशिकमध्ये 1995 पासून आम्ही हे साजरा करत आलेलो आहे आणि तिसरा वर्ष आहे नाशिक सिंधी पंचायत हे रामीबाई भवन काठेगली येथे हे साजरा करत आहे. या निमित्ताने आम्ही बरेच प्रोग्राम साजरा करतो. याच्यात गौरव पुरस्कार असतो आणि 108 बहराणा साहेब असं बहराणा साहेबची पूजा असते, ती सुद्धा साजरी केली. आणि इथे छान आलो कपूर, कमलेश कपूर यांचा मोठा कार्यक्रम केला. त्याच्यात हजारो लोक इथं हजर होते आणि 40च्या 40 दिवस इथे भंडारा असायचा आणि सगळ्यांनी त्याचा लाभ घेतला. आणि आज कमीत कमी 250 असे मटकीचे उपवास लोकांनी ठेवले आणि ती मटकीचं विसर्जन रामीबाई इथून सुरू झालं आणि तपोवन इथे संपन्न झाले आणि सगळे मिळून इथे आले. मी त्या सगळ्यांचा धन्यवाद करतो आणि यापुढे असंच सहकार्य करावं अशी आशा ठेवतो.